Vrutt मराठीमध्ये मी अरुण आपलं स्वागत करतो. मी आता आहे कर्जत खालापूर या कर्जत चौक या मुख्य रस्त्याच्या शेजारी असलेल्या the plate या हॉटेलमध्ये. सेवन स्टार किंवा फाईव्ह स्टार रेटिंगचं हे हॉटेल आहे, परंतु या ठिकाणी आल्यानंतर एक धक्कादायक बाब समोर आली आहे. ती बाब अशी की या ठिकाणी उत्तम दर्जाचं जेवण दिलं जातं आहे असं जरी म्हटलं असलं तरी या हॉटेलला अन्न औषध प्रशासनाची कोणतीही परवानगी नाही आहे, अशा प्रकारचा एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सामाजिक कार्यकर्ते विजय गायकवाड यांनी हा प्रकार उघडकीस आणला आहे. इथे आल्यानंतर प्रत्यक्ष पाहिलं असता विजय गायकवाड यांनी आपली सगळी भूमिका मांडली आहे, परंतु हॉटेलच्या प्रशासनाकडून प्रतिक्रिया देण्यासाठी या ठिकाणी कोणी नाही आहेत. या ठिकाणी काही हॉटेलचा स्टाफ आहे, त्यांच्याशी संवाद साधतोय, परंतु ते देखील या ठिकाणी प्रतिक्रिया देण्यास नकार देत आहेत. या हॉटेलचे जे मॅनेजर आहेत ते आज सुट्टीवर असल्याचं कारण दिलं जातं आहे. मग अशा वेळेस जर मॅनेजर हजर नाही आहेत आणि या हॉटेलमध्ये जर एखादा गैरप्रकार झालाच तर त्याची जबाबदारी कोण घेणार, हा देखील प्रश्न अनुत्तरित राहतोय. त्याचप्रमाणे मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला जातोय अशा प्रकारचं फक्त कागदोपत्री नियम लागू करण्यात आलाय का, हा देखील प्रश्न उपस्थित झालाय. कारण या हॉटेलच्या बाहेर मराठीमध्ये कोणत्याही प्रकारची मोठ्या अक्षराने लिहिलेली पाटी किंवा फलक नाही आहे. दुसरं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं कारण, कर्जत तालुक्याच्या जवळ असलेल्या खालापूर पट्ट्यामध्ये चौक भागामध्ये M S R D C अंतर्गत हा भाग येतो आणि या भागात असलेल्या व्यावसायिकांना एम एस आर डी सीची परवानगी घेणं बंधनकारक आहे, परंतु या हॉटेलला कोणत्याही प्रकारची एम एस आर डी सीची देखील परवानगी नाही आहे. अशा प्रकारच्या कोणत्याही परवानग्या नसलेले हे हॉटेल सर्रासपणे सुरू आहे. त्याच्याबरोबरच ग्राहकांची देखील लूट होतीये. जर बिल पाहिलं आपण प्रत्यक्ष या व्हिडिओच्या माध्यमातून बिल देखील पाहणार आहोत. या बिस्लरी कंपनीचा दहा लिटरचा जर आपण पाण्याचा जार किंवा पाण्याची बॉटल जो मोठा असतो तो जर खरेदी केला तर डीमार्टसारख्या एका स्टोअरमध्ये त्याची एकशे आठ रुपये दहा लिटरची किंमत असते, परंतु एकशे पंचवीस रुपयामध्ये छोटी पाण्याची बॉटल या ठिकाणी खरेदी करावी लागते. निश्चितच या ठिकाणी जर एकूण परिसर बघितला, परिसर साफ स्वच्छ आणि नीटनेटका जरी दिसत असला तरी या हॉटेलमध्ये ग्राहकांची सर्रासपणे लूट होतीये असा धक्कादायक प्रकार या ठिकाणी. अन्न औषध प्रशासनाने या हॉटेलवर कारवाई करावी आणि तातडीने या हॉटेलला सीलबंद करावं अशी मागणी देखील विजय गायकवाड यांनी केली आहे.
मी आत्ता कर्जतकडून मुंबईकडे जात होतो आणि कुठेतरी चहा घ्यायचं म्हणून, नाश्ता करायचं म्हणून मी एक the plate hotel इथे आलो. इथे आल्यानंतर हा तुम्हाला बिल दाखवतो मी. या बिलामध्ये चहाची किंमत एकशे पंच्याहत्तर रुपये आणि पाण्याची किंमत एकशे पंचवीस रुपये आणि ही पाण्याची बॉटल त्यांची आणि त्या पाण्याची किंमत एकशे पंचवीस रुपये आहे. आणि नाश्ता केल्यानंतर माझा बिल झाला तीन हजार एकशे तीन हजार एकोणनव्वद रुपये, म्हणजे एकतीसशे रुपये बिल झाला.
आणि त्याच्यानंतर मी त्यांना लायसन्स विचारलं, त्यांच्याकडे कोणत्याही लायसन्स नाही, फूड लायसन्स नाही हॉटेलच्या. नंतर मी त्याच्यानंतर आपल्या रायगड जिल्ह्याचे अन्न सुरक्षा अधिकारी जे आहेत निकम साहेब, त्यांना फोन केला, तर त्यांच्याकडे ह्या हॉटेलची नोंदच नाही. ते ते म्हणतात the plate hotel कोणता, तर हा हॉटेल जो आहे याची नोंद आपल्या शासनाकडे किंवा आपल्या जिल्ह्याचे कोणते अधिकारी असतील त्यांच्याकडे कुणाकडे, म्हणजे हा बेकायदेशीर हा धंदा, या हॉटेलचा धंदा आणि ग्राहकांची लूट या अशा पद्धतीने केली जाते. अहो हे पदार्थ खाण्यापेक्षा आपण हातगाडीवरती वडापाव खाणार ना तर ते कधीतरी योग्य असेल. तर तिथेशी तुम्ही बघा हातगाडीवरती त्यांची स्वच्छता किती असते काय. आता हा seven star five star hotel आहे, तर यांचं जर किचन बघितलं तुम्ही तर एकाही आतमध्ये असणार कुकच्या हातामध्ये हँडग्लोव्ह नाही. त्याची तुम्ही व्हिडिओ करू शकता, बघू शकता. या हॉटेलमध्ये ज्या सुविधा पाहिजेत तशा सुविधा पण नाही. मुळात ह्या हॉटेलची नोंदच नाही का हा सेवन स्टार आहे का फाईव्ह स्टार आहे, पण याचे रेट त्या पद्धतीने घेतले जातात. काय नाही, आता या हॉटेल त्यांनी रितसर त्यांनी बंद हे म्हणजे अशी ग्राहकांची लूट करतात, एवढं रेट घेतात हे, ते योग्यच नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि यांना तो अधिकार पण नाही का यांच्याकडे कोणत्याच परवानग्या नाही आहेत का बाबा हा हॉटेल फाईव्ह स्टार आहे का सेवन स्टार आहे का का थ्री स्टार हॉटेल आहे, पण रेट यांचे त्या हॉटेलच्या प्रमाणे घेतात.
मराठी भाषेत दिसत नाहीये, त्याबद्दल काय?
नाहीच आहे ना या हॉटेलला मराठीचा दर्जा फक्त ते कागदोपत्री हो, मराठी भाषा मराठी भाषा फक्त कागदोपत्री. पण या अधिकारी जे आहेत इथून ते अधिकारी जे एन ओ सी वगैरे देतात हे त्यांचं काम आहे. त्यांनी यांना सांगायचं आहे की बाबा तुम्ही मराठी भाषेचे हे करा, म्हणजे हे इंग्लिश भाषेचे हे करणार आणि त्यानुसार हे रेट लावतात. उद्या मराठी भाषेचा जर तुम्ही या असेल एम एस आर डी सीचा परवाना यांच्याकडे आहे का? नाही आहे. यांच्याकडे कोणतेच लायसन नाही, कोणत्याही पद्धतीचा एकही लायसन यांनी आता दाखवायचं
त्यांच्या वरिष्ठांशी, मॅनेजरशी कोणी संपर्क आपण केलात की लायसन दाखवा वगैरे?
ते नाही. त्यांचे जे संपर्क साधणार ते म्हणजे तुम्ही बिल देऊ नका, आम्ही तर फुकट खाणारी माणसं नाहीच आहेत. आम्ही आल्यानंतर आम्ही जो होणार बिल असेल पाच हजार असो दहा हजार असो आम्ही देणार. आम्हाला जर खाणं योग्य भेटत असेल तर आम्ही बिल पण तुम्हाला योग्य पद्धतीने देऊ. आम्ही काय तुमचं बिल काय फुकटचं खाऊन जाणार नाही. त्यांच्याशी संपर्क साधण्यात ते म्हणतात काय पाहिजे, तुम्ही बिल फुकट म्हणजे खाऊन फुकट जा, बघा आमचा तो धंदा नाही. कर्जत खालापूरमध्ये आपल्या इकडे खालापूरमध्ये एम I D सीचा भाग आहे आणि या अशा भागांच्यामध्ये M I M S R D सीमध्ये आपला हा पूर्ण भाग येतो. पण M S R D C परवानगी यांच्याकडे आहे का? आता मी आपले अन्न व औषध प्रशासनाचे आयुक्त, सहाय्यक आयुक्त मागडे साहेब यांना फोन करतोय. कमीत कमी त्यांना पाच फोन केलेत मी, पण ते फोन पण उचलत नाही. त्यांना मी फोन करून सांगणार आत्ताच्या आता तुम्ही येऊन या हॉटेल सील केलं पाहिजे, हा बंद केला पाहिजे, इथं कुठेतरी ग्राहकांची जी लूटमार होते ती थांबली पाहिजे. ह्याकरता त्यांना फोन करतो पण ते फोन उचलत नाहीत. हा बघा त्यांचा फोन, त्यांचा फोन नंबर आहे नव्याण्णव सत्त्याऐंशी तेरा सेहेचाळीस चौऱ्याहत्तर, हा मागडे साहेबांचा नंबर आहे.
आता आपल्या परिमंडळ दोनचे सहाय्यक आयुक्त म्हणून मागडे साहेब आहेत, म्हणजे ते अन्न व औषध प्रशासन रायगडचे मेन आहेत, ते सहाय्यक आयुक्त आहेत. त्यांनी आता येऊन हे हॉटेल सील करावं एवढीच माझी मागणी असेल.
Like, comment, share and subscribe.